नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज.
सटाणा शहरातील मालमत्ता धारकांसाठी महत्त्वाची बातमी. सटाणा नगर परिषदेच्या हद्दीतील वाढीव घरपट्टीबाबत मोठे स्पष्टीकरण समोर आले असून घरपट्टी कमी करण्याच्या दृष्टीने नगर परिषदेने ठोस पावले उचलण्याची तयारी दर्शवली आहे. मालमत्ता कर वाढ, त्यामागची कायदेशीर प्रक्रिया आणि पुढील काळातील नियोजन याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली आहे. महाराष्ट्र नगरपरिषद अधिनियमानुसार दर 4 वर्षांनी मालमत्ता कराची चतुर्वार्षिक फेराकरणी करून वाढीव घरपट्टी लागू करणे सर्व नगरपरिषदांना बंधनकारक आहे. त्या नियमानुसार मे 2025मध्ये सटाणा नगरपरिषदेने चतुर्वार्षिक कर आकारणीची प्रक्रिया सुरू केली होती. त्यानंतर 5 नोव्हेंबर 2025 रोजी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी वाढीव घरपट्टीची संगणकीय ऑनलाईन मागणी बिले वितरित करण्यात आली. या फेराकारणीत रहिवासी मालमत्तांना 10% तर वाणिज्य मालमत्तांना 15% इतकी वाढ 4 वर्षांनंतर लागू करण्यात आली आहे. यापूर्वी सन 2015-16मध्ये शासनाच्या आदेशानुसार भांडवली मूल्य आधारित कर आकारणी सटाणा नगर परिषदेत लागू करण्यात आली होती. त्यावेळी जमीन मूल्यांकन आणि बांधकामाच्या प्रकारानुसार घरपट्टीत वाढ करण्यात आली होती. मात्र जिल्ह्यातील इतर नगरपरिषदांनी त्या काळात शासन आदेशांची प्रत्यक्ष अंमलबजावणी का केली नाही, हा संशोधनाचा विषय असल्याचे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. याच कारणामुळे सटाणा नगर परिषद क्षेत्रात तुलनेने घरपट्टी जास्त असल्याचे दिसून आले. दरम्यान, उर्वरित एका नामनिर्देशित सदस्याच्या नेमणुकीसाठी येत्या 12 फेब्रुवारी रोजी विशेष सभा आयोजित करण्यासाठी भारतीय प्रशासकीय सेवेचे परिवीक्षाधीन अधिकारी तथा मुख्याधिकारी पी. के. सिद्धार्थ रामकुमार यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. सटाणा नगर परिषद निवडणूक काळात राज्याचे उपमुख्यमंत्री व नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी घरपट्टी कमी करण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार मुख्याधिकारी ज्योती भगत पाटील यांचा रजा कालावधी संपल्यानंतर सन 2026-27 या पुढील आर्थिक वर्षापासून मालमत्ता कर कमी करण्याचा प्रस्ताव मांडण्याचे निश्चित नियोजन करण्यात आले आहे. या संदर्भात फेब्रुवारीच्या अंतिम आठवड्यात सर्वसाधारण सभा घेण्यात येणार असून सभेनंतर आवश्यक प्रशासकीय कार्यवाही पूर्ण करून राज्य शासनाकडे घरपट्टी कमी करण्यासाठी ठोस पाठपुरावा केला जाणार आहे. येत्या मार्चपूर्वी मालमत्ता कर कमी होणे शक्य नसल्याने मालमत्ताधारकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता नियमित कराचा भरणा करावा, जेणेकरून व्याज व दंडाची अतिरिक्त रक्कम टाळता येईल, असे आवाहन करण्यात आले आहे. हे आवाहन नगराध्यक्षा हर्षदा राहुलबाबा पाटील यांनी नागरिकांना केले आहे. एकंदरीतच सटाणा नगर परिषदेच्या घरपट्टीबाबत कायदेशीर प्रक्रिया स्पष्ट करण्यात आली असून पुढील आर्थिक वर्षापासून कर कमी करण्याच्या दिशेने हालचाली सुरू झाल्याचे चित्र आहे. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भैयासाहेब माळी.